नमस्कार मंडळी, तर आज आपण गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीची मूर्ती देवघरामध्ये ठेवण्याचे फायदे आपण बघणार आहोत. तर गजलक्ष्मी देवी ही धन, समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्याची देवी मानली जाते. तिच्या मूर्तीमध्ये हत्तीच्या सहवासात तिचा उल्लेख असतो, कारण हत्ती समृद्धी, सत्ता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. गजलक्ष्मीची मूर्ती घरात ठेवण्याचे काही फायदे आपण आता खालीलप्रमाणे बघणार आहोत. तर गजलक्ष्मी मूर्ती ठेवण्याची कारणे. धन आणि समृद्धी. गजलक्ष्मी ही लक्ष्मीच्या आठ रूपांपैकी एक आहे, जी विशेषतः संपत्ती आणि वैभव प्रदान करणारी देवी मानली जाते. नंबर दोन, सकारात्मक ऊर्जा. हत्ती शांती, स्थिरता आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. हत्तीसह गजलक्ष्मीची मूर्ती घरात सकारात्मक ऊर्जा आणते. तर आपण याची विशेष पूजा पण बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर तीन, आध्यात्मिक संतुलन. गजलक्ष्मीची पूजा केल्याने मनाचे संतुलन राखले जाते आणि मानसिक शांती प्राप्त होते. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर चार, संकट निवारण. ही मूर्ती ठेवल्याने घरातील अडचणी, आर्थिक संकटे आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. गजलक्ष्मी मूर्ती ठेवण्याचे फायदे. तर आता आपण त्याचे फायदे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. नंबर एक, आर्थिक प्रगती. व्यवसायात किंवा नोकरीत आपल्याला यश मिळविण्याकरिता गजलक्ष्मीची पूजा ही लाभदायक ठरते. नंबर दोन, शांतता आणि आनंद. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांशी प्रेम आणि सौहार्द टिकतो. नंबर तीन, स्थैर्य आणि यश. जीवनात स्थैर्य दीर्घकालीन यश आणि वैभव टिकवून ठेवण्यास मदत होते. नंबर चार, वैवाहिक आयुष्य सुधारते. गजलक्ष्मीची कृपा वैवाहिक जीवनात प्रेम, सुसंवाद आणि समाधान निर्माण करते. मूर्ती कशी ठेवावी आणि पूजा कशी करावी? नंबर एक, मूर्ती उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, कारण ती शुभ मानली जाते. दररोज गजलक्ष्मीची पूजा करताना देवीला केशर, तुळस, तांदूळ आणि गुलाब अर्पण करावे. शुक्रवारी विशेष पूजा केल्यास अधिक लाभ होतो. गजलक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवणे म्हणजे आपल्या जीवनात शुभतेचा मार्ग मोकळा करण्यासारखे आहे. आणि जर तुम्हाला गजलक्ष्मीची मूर्ती ठेवण्याबद्दल जर काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.